आज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती निवड असताना खटाव माण तालुक्याचे आमचे नेते आदरणीय माजी आमदार प्रकाश घाडगे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आत्ता सभापती म्हणून माझी निवड करण्यात आली. तर मला दिलेल्या कालावधीमध्ये खटाव तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्यासाठी जे जे काय करता येईल कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सानिध्यातून ते 100% आम्ही तन मन धन लावून काम करू आणि मला दिलेल्या संधीचं मी 100% साहेबांना सोनं करून दावेल. धन्यवाद.
ओके.
काय गेले 10 वर्ष ही खटाव तालुका कृषी बाजार समिती ही नेतृत्वाखाली इथं चालवत आहे. ते करताना अनेक जणांचा त्याच्यावर सहभाग आहे आणि मागच्या 5 वर्षात आणि आत्तासुद्धा सर्वांना संधी सर्व विभागाला देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. याचं कारणच झालं की या तालुक्याचं 3 विभागात विभागणी झालेली आहे. त्यामुळं एकाच विभागातला माणूस सभापती झाला तर दुसऱ्या विभागामध्ये त्याचा इफेक्ट होत नाही आणि त्याच्यामध्ये राजकीय असंतोष तयार होतो. त्यामुळे प्रत्येकाला संधी देण्याचा प्रयत्न केला जातो. हे करत असताना अनेक जण इच्छुक असतात. आता ज्या नावं फास्ट झालेलं आहे त्यामुळे प्रत्येकाला वाटतं की मी सभापती व्हावं, उपसभापती व्हावं. संधी एकालाच देता येते. त्यामुळे मागच्या वेळी दोघांना आपण सभापती उपसभापती संधी दिली. आत्ता सभापती म्हणून आम्ही भागाचा विचार करताना मागच्या वेळी पुसेगाव भाग आणि तुमचा कातरखटाव गटातून, कातरखटाव म्हणजे निमसोड गटातून शिंदे आणि वलेकर यांना संधी दिली होती. यावेळी विचार करताना औंध गट आंबोडेगाव येत आहे, तिथं होत असताना तिथं दोघे तिघे 3 माणसं तिथून इच्छुक होती. त्यापैकी पहिली संधी दत्ताला दिली, त्याच्यानंतर फडतरे, सुनील फडतरे त्यांचाही आपण त्याच्यामध्ये दत्तानंतर संधी वाटून देण्याचा प्रयत्न आपण त्याच्यामध्ये केलेला आहे. हे करत असताना ही संस्था दुष्काळी तालुक्यात असल्यामुळे इथं उत्पन्न साधनं कमी आहे आणि ते करत असताना अतिशय मार्केट कमिटी या अडचणीत आहेत, त्याच्यावर मार्ग काढण्याची जबाबदारी आपल्याला तिथं घ्यावी लागणार आहे. म्हणून इथं भाजी मार्केटची मागच्या गेल्या वर्षी आपण त्याच्यामध्ये बांधण्याचा प्रयत्न केला, दुष्काळ पडला, पण आता भाजी मार्केट तयार झालेलं आहे. नवा व्यवसाय म्हणून आपण आत्ता इथंच असणारे आंबवडे, गुरसाळे, शिरसवडी, निमसोड या रस्त्याच्या तिथे एक पेट्रोल पंपही आपल्याला LY मिळालेला आहे, तर पेट्रोल पंप काढण्याचं नियोजन करतो आहे. त्यानंतर पुसेसावळी असेल, पुसेगाव असेल, इथल्या बाजार मार्केट कमिटीच्या जागा आहेत त्या डेव्हलप करून या या भागातल्या आपल्याला शेतकऱ्यासाठी आणि व्यापाऱ्यांच्यासाठी विशेष करून याच्यामध्ये प्रयत्न करावा लागणार आहे. माझ्या नजरेत असं येतं आहे की खटाव तालुका असू द्या, माण तालुका, इथला भाजीपाला हा कराडला मार्केटला सर जातो आहे किंवा सातारला जातो आहे आणि आठवडा बाजारात बुधवार असेल की शनिवारी कराडच्या मंडईत घेतलेला बिचात्याने घेतलेला माल पुन्हा इथे विक्रीला येतो आहे. अशी परिस्थिती, विचित्र परिस्थिती आता त्याच्यामध्ये तयार झालेली आहे. आणि म्हणून त्यासाठी इथं भाजी मार्केट असू द्या, इथं शेळ्या मेंढ्याचा बाजार चालू आहे, इथं धान्य बाजार, या माध्यमातून आपल्याला ही बाजार समिती सक्षम करणं आणि शेतकऱ्याला आपली बाजार उपलब्ध करून देणं हा त्यामागचा उद्देश आहे. शेवटी राजकारणामध्ये काळ येत असतो, नवीन कार्यकर्ते सहकाराच्या माध्यमातून घडत असताना त्यामुळे सोसायटी असेल, खरेदी विक्री संघ असेल, जिल्हा बँक असेल, कृषी बाजार समिती याच्यातून घडत जातात. राजकीय कार्यकर्ते सुद्धा पंचायत समिती, जिल्हा परिषद माध्यमातून त्यातनं निर्माण करणं ही खरं काळाची गरज आहे. आणि आम्ही त्याच्यामध्ये गेले अनेक वर्ष सार्वजनिक काम करताना एक नवी फळी ज्याला तयार करणं ती पुढे उद्याच्या काळात या तालुक्याचं भवितव्य ठरवणारे राहावी ह्यासाठी या सगळा प्रयत्न करत असतो. कारण मी माझ्या राजकीय जीवनामध्ये खटाव तालुक्याचा स्वाभिमान, खटाव तालुक्याचं अस्तित्व या तालुक्याच्या भूमिकेमध्ये काय करता येईल त्यासाठी कायमचा प्रयत्न केलेला आहे. त्याला जनतेनेही आजपर्यंत साथ दिलेली आहे. आणि विशेष करून आजच्या मार्केट कमिटीच्या निवडीमध्ये इलेक्शन दोन पॅनलमध्ये झाली तर सर्वच्या सर्व 18 सदस्य एकोप्यानं तालुक्याच्या भल्यासाठी एकत्र आलेत. असेच सर्वांनी तालुक्याच्या भवितव्यासाठी एकत्र यावं असंही आव्हान मी या निमित्तानं आपल्या सर्वांना करतो. भविष्यामध्ये सभापती काय पुढच्या काही दिवसांना निवडून होणारे उपसभापती या दोघांनी आणि सर्व संचालकांनी मिळून या बाजार समितीचा नावलौकिक आणि व्यवसायामध्ये वाढ करावी अशी त्यांच्याकडून अपेक्षा करतो.